जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगे म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्लॉग खूप छान आहे. स्वामी सेवेची आपल्याला संधी मिळाली आहे, स्वामींच्या पादुका सेवेची संधी. मी खूप आनंदी आहे की स्वामींनी खूप टाइम नंतर ही सेवा घडवून घेतली. ॲक्च्युली पादुका सेवा म्हणजे त्याच्यामध्ये ऑब्व्हियसली स्वामींनी अक्कलकोटला खूप वेळा बोलवून घेतलं, इतर सेवा करून घेतलीच, पण पादुका सेवा खूप टाइम नंतर घडते. मला वाटते मे बी श्रावणानंतर आत्ता घडते. सो चला स्वामी सेवेचा आनंद घेऊया. श्री स्वामी समर्थ.
ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम नारायण नमः. ओम गोविंदपते नमः. ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम नारायण नमः. ओम गोविंदपते नमः. ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम नारायण नमः. ओम गोविंदपते नमः. ओम विघ्नकर्तारं तर्पयामि नमः. ओम विघ्नकर्तारं तर्पयामि नमः. तुळजा भवानी माताय नमः. तुळजा भवानी माताय नमः. ओम करवीरवासिने नमः. करवीरवासिने नमः. करवीरवासिने नमः. ओम महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी नमः. महालक्ष्मी नमः. मुंबादेवी नमः. मुंबादेवी नमः. महागणपते नमः. महागणपते नमः. महागणपते नमः. महागणपते नमः. महागणपते नमः. महागणपते नमः. त्वं मूलाधारतोऽसि नित्यं, त्वं शक्तिधर्मगा, त्वं योगी नवदयन्ति नित्यं, त्वं ब्रह्मास्त्वं रुद्रास्त्वं इंद्रास्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यास्त्वं चंद्रमास्त्वं रामाद्रं दुरितां तृप्तां तर्पयन्ति पद्मे स्थितां पद्मवर्णतामिह मुपवया श्रियं चंद्रां प्रवसाय सदा ज्वलितं श्रियं लोकदेवेष्टां त्वां त्वामदेवी शरण्य प्रवति लक्ष्मीं नाश्रितं त्वां ऋणां.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावार्थी ओ वाळू, तुझ कर्पूर गौरा जय देव.
केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
श्री स्वामी समर्थ महाराज की.
दीन शिरे साहात तयाला माझा दंडवत, तयाला माझा दंडवत. हेची दान दत्ता द्यावा तुझा विसर न व्हावा. गुण गाईन वडीने हेची माझी सर्व गोडी. नलगे मुक्ती धन संपदा साधी सेवा मान्य करावी ती स्वामी चरणी असावी. अवधूत चिंतनं श्री गुरुदेव दत्त.
इकडे पुष्पाच्या पायघड्या घातल्या गेल्या आणि खूप छान अशा प्रकारे स्वामी माऊलींचं स्वागत झालं. त्यावेळेस माझ्या हातात पादुका असल्यामुळे मला शूट करायला नाही मिळालं, पण येस, खूप छान. जय श्रीराम.
नारायण वासुदेव हरी. ओम नमस्ते गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं हर्तासि तमेव सर्वखिलं ब्रह्मासि त्वां साक्षात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवतुं वक्तारमो श्रोतारमो दातारमो दातारं. गणकृषी निजदृढ गायत्री छंदा गणपतीरदेवता. ओम गणगणपते नमः. पराय ब्रह्मशरीराय त्रिगुणात्मकाय सर्वकौतुकाय दर्शय दर्शय दत्तात्रेय यंत्रमंत्रतंत्र सिद्धी कुरु कुरु नमः. रेवणाथ बद्री संज्ञा भूम्या बभुर्ना सिद्धाय नमः. ओम त्र्यंबकं यजामहे.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय. त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोण त्वमेव त्वमेव सर्वं मम.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकनित्यं विमलमचलं सर्वार्थिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम पूर्णपुरुषोत्तम घनश्याम लक्ष्मीनारायण नमः. धन्यवाद मंडळी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ओ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. हो, मला कळलं तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल की ब्लॉगची सुरुवात आणि एंड हा एकाच जागी करतोय. ॲक्च्युली ब्लॉग शूट केलाय मी आधी आणि आत्ता स्टार्ट आणि एंड करतोय ब्लॉगचा. त्याच्या मागचं कारण असं की त्या दिवशी ब्लॉग शूट करण्याचं असं माझं काही उद्दिष्ट नव्हतं, पण विजयच्या घरी जेव्हा मागच्या वेळेस गेलो होतो तेव्हाही ब्लॉग शूट करायला मिळालं नव्हतं. यावेळेस म्हटलं की खूप टाईम नंतर त्याच्याकडे पादुकांचा अभिषेक होतोय, तर म्हटलं आपण आज ब्लॉग बनवूया करून. तिथे शूट केला आणि नंतर आम्ही चेंबूरला गेलो होतो. दादाकडे तुम्ही पाहिला, आता मी गेलो होतो तिकडे, तर चेंबूरला देखील मग तिकडे ब्लॉग शूट केला, कारण की पूर्ण दिवसभरात ज्या ठिकाणी सेवा झाली तिकडचा मी दाखवायचा प्रयत्न केला. त्या दिवशी स्वामींच्या पादुका तिथेच सेवेसाठी राहिल्या, कारण दुसऱ्याच दिवशी दादाचा बर्थडे होता. चला तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. स्वामी सेवेत सदा लीन राहा, खा प्या मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.